रामकृष्ण हरी मंडळी, आता आम्ही फिरायला चाललोय.
बोल, काय बडबड करतोय तो? बोल ना, बोल.
फोटो. अबे मेरा फोटो क्यों काली?
बोल ना बेटा. कुठं जायचं? कुठं जायचं? बोल. Hi guys.
Hi guys.
नको का त्याला चिडू. कुठं चाललो का आपण फिरायला?
भूल
दूर चाललो आम्ही फिरायला चाललो.
भूल.
थोड्या वेळात मागे मारा मारा चालतील.
आता आम्ही नाशिकला पोचलो आहे. बाकीच्यांना थोडी शॉपिंग करायची होती, त्यामुळे आम्ही वेस्ट साईडला गेलो आधी. आता आम्ही वेस्ट साईडला पोचलो आहे. कानाचा खूपच आगाऊपणा चालू होता. त्याला असं वाटत होतं हा ड्रेस ओढू का तो ड्रेस ओढू.
हा ते घेता मी त्यांना सजेस्ट करा ना काहीतरी. कुठं गेलं साडीवर? साडीवर नाही, साडीवर आहेत त्यांना पहा काही पाहिजे का?
हाय गाईस, आज चाललोय आम्ही तुळजापूरला.
तुला काय बोलायचं रे? अच्छा, बरं बरं, बाय.
आम्हाला वणीहून निघायला चार पाच वाजले होते. त्यानंतर नाशिकमध्ये पण आमची खरेदीमुळे खूपच टाईमपास झाला. आम्हाला जवळपास आठ वाजले होते निघायला. आणि त्यानंतर आम्ही फक्त छत्रपती संभाजीनगरपर्यंत रन घेतला आणि त्यानंतर तिथे एक हॉटेल बघून जेवणं केले आणि तिथेच स्टे घेतला. आम्ही हॉटेल सातबाराला रूम घेतला आणि तिथेच मस्त जेवणं केले. आता आम्ही जेवायला बसणार आहोत. आजसाठी एवढंच काही. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. पुढचे व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.